मित्रांनो, मागच्या वर्षी कमी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांची हातची पिके गेली. जून महिन्यात पाहिजे तेवढा पाऊस पडला नाही, त्यामुळे जुलै महिन्यात पडलेल्या पावसामध्ये शेतकऱ्यांनी पेरणी केली. तर याच अनुषंगाने दुष्काळ ग्राह्य धरून शेतकऱ्यांना दुष्काळीचा मदत निधी म्हणून जाहीर करण्यात आला आहे. त्यासाठी 129 कोटींचा मदत निधी जाहीर करण्यात आला आहे. तर तो जिल्हा कोणता आहे आणि त्यासाठी नियम आणि अटी काय आहेत ती सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खरीप हंगामात जून महिन्यात पाहिजे तेवढा पाऊस पडला नव्हता, दुष्काळ स्थिती निर्माण झाली होती. तर त्यासाठी 129 कोटींचा निधी जाहीर झाला आहे. तर त्याविषयी माहिती घेऊया. तर मित्रांनो, या दुष्काळाच्या स्थितीच्या अनुषंगाने जवळपास जिल्हाधिकारी कार्यालयाने विभागीय आयुक्ताकडे 129 कोटी 31 लाख रुपयांची मागणी केली आहे. तर विशेष म्हणजे शासनाने जाहीर केलेल्या बीड जिल्ह्यातील अडवाणी, धारूर व अंबाजोगाई या तालुक्यातील शेतकऱ्यांना ही मदत दिली जाणार आहे. म्हणजे यात 3 ते 4 तालुक्यांसाठी ही मदत जाहीर झाली आहे. तर मित्रांनो, त्यासाठी नियम काय आहेत? तर नियम आहेत मित्रांनो, तर पीक नोंदणीच्या आधारे मदत होणार आहे. तर ती कशी? तर निविष्ठा अनुदान देण्यासाठी लाभार्थीची निवड करताना शासन निर्णय म्हणजे महसूल व वन विभागाची कार्यपद्धती अवलंबली गेली आहे. त्यानुसार निविष्ठा अनुदानात हे नुकसान झालेल्या प्रत्यक्ष पीक पेरणी केलेल्या क्षेत्रापुरतीच मर्यादित आहे. म्हणजे हे अनुदान प्रत्यक्ष जे पेरणी झाली होती त्याच्याच अनुषंगाने होणार आहे. तर हे मदतीचे वाटप 2023च्या खरीप हंगामातील 7/12मधील पीक नोंदणीच्या आधारे करण्याच्या सूचनामधील म्हणजे 7/12 म्हणजे 2023च्या खरीप हंगामामधील 7/12वर जी नोंद येईल त्या अनुषंगाने ही मदत होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, हंगामातील अंतिम पैसेवारीसाठी करण्यात आलेल्या पीक कापणी प्रयोगाअंती आलेल्या पीकनिहाय पैसेवारीच्या आधारे कोरडवाहू 33% नुकसान भरपाई, म्हणजे 33% जर नुकसान झालं असेल तर त्या अनुषंगाने ही दुष्काळग्रस्त स्थिती निर्माण होणार आहे, निर्माण झालेली बघून पैसे वाटप होणार आहेत. तर जवळपास 129 कोटी रुपयांचे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत होणार आहे. तर ही लवकरात लवकर मदत जाहीर होणार आहे बीड जिल्ह्यासाठी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.